हाय गाईज, तुम्हाला माहिती आहे मला सगळ्यात कसला कंटाळा आहे? फोनवर बोलण्याचा. मी स्वतःहून फोन करायचा प्रश्नच येत नाही, केला तर फक्त कामापुरतं बोलते. आणि दुसरं म्हणजे लोकांचे फोन आले तरी मला जास्त वेळ काही बोलता येत नाही. जेवढ्याच तेवढं पॉईंट टू पॉईंट असंच बोलायला मला आवडतं. जे काही असेल ते बोललं की त्याच्यानंतर काय बोलावं हा खूप प्रश्न पडतो. पण काही लोकांना मात्र काही नसतं, मनसोक्त तासनतास फोनवरती बोलू शकतात. हां, आता मी चॅटिंग करू शकते तासनतास, पण फोनवर बोलणं नाही. It's highly impossible for me. आणि माझ्या नशिबाने आयुष्यात सगळे फोनवर पाल्हाळ लावणारेच लोक मला भेटलेले आहेत. त्यातलं एक सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण म्हणजे आमचा वॉचमन. इंटरकॉम वाजला की ह्या माणसाने पटकन सांगावं ना की मॅडम आपका पार्सल आया है, पण नाही. आपण हॅलो बोललं की हा हॅलो बोलणार, मग परत हॅलो बोललं की मग तो म्हणणार उ का है मॅडम जी आपका पार्सल आया है. एक तर ते तोंडात ठेवलेलं पान, त्याच्यामुळे ते त्याचे शब्द आपण समजून घ्यायचे म्हणजे एक मोठं स्किल असतं. आणि त्याचे शब्द बाहेर पडून ते उच्चारेपर्यंत तो पार्सलवाला माझ्या घरी येतो आणि बेल वाजवतो. हल्ली तर मी सोडूनच दिले. इंटरकॉम वाजला की पहिलं लगेच त्याला सांगते, बाबा भेज दो उसको, शेवटी काय पार्सलवालाच असणार. बाप रे, मला ना हे पाल्हाळ लावणारे लोक म्हणजे काय बोलायचं यांच्याशी आणि किती बोलायचं, थांबतच नाही. सारखं आपलं ही स्टोरी झाली की ती स्टोरी, मी आपलं हं ओके हां अच्छा ओके असे रिप्लाय करते, पण तरीही हे लोक काही थांबत नाहीत. बडबड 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 सतत चालू असते. आणि कशाशी कशाला संबंध असतोच असं नाही हं. म्हणजे एक दुसरी गोष्ट असते त्याच्याशी रिलेटेड दुसरं काहीच नसतं, परत तिसरी गोष्ट काहीतरी चालू करतात, तासन तास बोलतात. यार मला खरंच कंटाळा येतो. मी तर माझ्या मित्रमैत्रिणींमध्ये फेमस आहे की ही मुलगी बाई काही स्वतःहून फोन करणार नाही माझ्याकडून कोणी. त्यामुळे लोकांनी माझ्याकडून मी कधी फोन करेल ही अपेक्षाच करणं सोडून दिले. मी फोन केला म्हणजे बाप रे आज आमचं भाग्य उजळलं किंवा आज काहीतरी हिचं आहे काम म्हणून हिने फोन केला, अशी माझी आता स्थिती झालेली आहे. म्हणजे सगळे लोक मला असं ओळखतात. पण काय करू यार, मला खरंच खूप कंटाळा येतो फोनवर बोलण्याचा आणि विशेषतः स्वतः उठून फोन करायचा. फोनवर काय म्हणजे आपण उगाचच आपलं काहीतरी कामं झाली, रिकामा वेळ आहे म्हणून फोन करून बोलत बसायचं. बाप रे, माझी एक मैत्रीण होती दिल्लीची, ती पण अशीच तासन तास बोलायची. इकडच्या हालचाल काय, तिकडची हालचाल काय, मग आज हवा कशी आहे, हे कसं आहे, ते कसं आहे. बाप रे, काय बोलणार एवढा वेळ. माय गॉड, it's खरंच म्हणजे माहिती नाही हा माझा दोष आहे का मला काय अशी ॲलर्जी आहे फोनची, पण मला खरंच नाही जमत आणि मला आवडतही नाही. सो तुमच्या पण आजूबाजूला असतीलच असे पाल्हाळ लावणारे लोक आणि असे फोनची ॲलर्जी असणारे लोक. मग मला सांगाल ना कसे आहेत तुमच्या आजूबाजूचे लोक. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि अशा वेगवेगळ्या विषयांच्या व्हिडिओसाठी stay tuned with my videos. Thank you.